आली खाली रानात. मोटर तर चालू करावं म्हणलं. काय बसू पण वाटेना. डोक्यातनं काय विचार निघणार तर. ह्यांना मस्त बोलली, सांगितलं, पण काय ते ऐकाय नाही तर. खरं काय खोटं काय काय कळलं नाही मला त्यांचं. खरंच त्यांनी असं केलं आहे का नाही हे पण माहिती नाही. काय म्हणते ते नाही तसं मार्ग सगळं बंद झालं तसं झालं आहे का माझं आता. काय करायचं ते कर म्हणतात आता, काय नाही उशीर झाला आहे. खरंच ह्यांनी ऐकली असेल का असं वाटतंय मला. काय ह्यांनी मजा करतात म्हणजे त्रास व्हावं म्हणून शिना असं करते तर ही पण काही कळलं नाही. काय करू खरंच मला काही कळलं नाही. लय विचारलं रात्री त्यांना, अहो असं का करताय, चुकलं म्हणलं, माझी न काय चूक नसताना सुद्धा मी म्हणलं चुकलं माझ्याकडं, सांगा मला खरं का आहे ते. नाही मला ह्यांनी शेवटी सांगितलं. असंच बसून चालतंय का, काय ना काय तर करावं लागतंयच की. आपल्या मागं चित्राबाई ती चार म्हणल्यावर नुसतं भ्या घालते ते बाबा, नुसतं भ्या घालते ते. असू द्या, जे नशिबात असेल ते होणारच आहे. किती जर आपण त्याला थांबवलं तर ती काय थांबणार आहे? नाही थांबत. म्हणते ती की सटवीनं लिहिलेलं चुकत नसतं, जे काय असेल ते असेल. काय करायचं मग आता? विचार करून आणि वरडून आणि बोलून आणि भांडून काय उपयोग आहे? ऐकूनच जर घेत नसतील तर काय बोलून तर उपयोग आहे, सांगून तर उपयोग आहे. स्वयंपाक करून ठेवलाय पोरांना, म्हणलं जेवण करा, मी जाऊन येते हिरीकंड. आता कोणाला बोलवायचं पण नाही आणि कोणाला सांगायचं पण नाही ठरवलं. कारण की मला माहीत नव्हतं ते, मला वाटलं होतं आई बापाला बोलवल्यावर ही मिटल कुठं तर थांबल, पण ही जास्त पेटलं. मला असं वाटलं होतं की त्यांना सांगितल्यावर आई ऐकत्याला, म्हणून मी त्यांना बोलवून घेतलं होतं. मला काय माहीत ह्यांनी एवढं लांबवत येतं ते. आता तर स्पष्ट म्हणते तर तुझी गरज नाही मला. पण त्यांनी तसं म्हणण्यानं किंवा काही करण्यानं तसं चालतं का, होतं का तसं? नाही. म्हणून आपणच आता काय करायचं, गप्प राहायचं, शांत राहायचं. बोलू द्या, किती बोलायचं आहे तेवढं बोलू द्या. एक दिवस तर कळेल की त्यांना आईला आपलं चुकलंय.
तिची चूक नसताना आपण बोलू, एक ना एक दिवशी तर कळेल की. म्हणून गप आहे. ह्या का हिरीवर पण आली इथं आहे का. आपल्या आपल्या रानात येऊन बसायचं, कुणाचं भ्या तर नाही. माणूस म्हणतं की लय राग आल्यावर काय करू नये जीवाला बरं वाईट माणसानं. आपलं जिथं रान असेल, रानात झाड असेल तिथं जाऊन बसावं. जरा वेळ वाईट वाटतं, पण काय डोक्यात विचार असतील, वाईट वाटत असेल ते निघून जातं डोक्यातनं. म्हणून आपल्या रानात जाऊन बसावं. ह्या रानासाठीच भांडते रोज, बोलते. मला काय करायचं सांगा? जी काय आहे ते त्यांचंच आहे, माझं काय नाही. मी अजून पण म्हणते माझं काहीच नाही, त्यांचंच आहे सगळं. पण ही आपली दोन आहे ती ह्यांच्यासाठी मी बोलते, ही ह्यांना कळेना. असू द्या, कसं असेल तसं असेल. आज नाही उद्या तर डोळं उघडते की त्यांचं. तिकडं फोन येतोय, कसं आहे कसं नाही, येऊ का येऊ नका म्हणलं तुम्ही आता. पप्पा म्हणते तर चेन पडना अगं मला, सांग काय झालंय काय नाही. येळेला भाकर खाते का नाही, आईला काळजी लागते. आता त्यांना मग भांडून किंवा काय बोलून माझं तुम्ही वाटोळ केलंय म्हणून चालतंय का? नाही. जसं आपलं आहे तसं चालत राहणे, वाट बघायची. आज ना उद्या आपला दिवस बदलतेल. आज नाही तर उद्या आपला नवरा आपल्यासारखा होईल किंवा जी काय डोक्यात आहे ती निघून जाईल, ह्याचीच वाट बघायची. पोटात आग पडते या विचार करून करून माझ्या. होतं काय आणि झालं काय. मज्जाच आहे हो, दुसरी काय नाही, मज्जाच आहे. दुसऱ्याला मज्जाच आहे की ही. अनुसच म्हणते आईला अमुक अमक्याच्या घरात असं रोज चालू आहे, पण ते कशामुळे चालू आहे, का चालू आहे, त्याचं कारण काय, ह्याच्या मागचं ते हुडकत नाही ते कारण. डायरेक्ट एखाद्यावर आरोप जर करायचा असला का नाही, डायरेक्ट बोलते ती. असू द्या, पण माझं काय चुकतंय हेच मला कळलं नाही. मी उघड उघड बोलते ही चुकतंय का विचार करून बोलत नाही ही चुकतंय? हां, मी बोलते, ती जर माकडं तिकडं बोललं की मी बोलते त्यांना, असं करू नका म्हणते. असं करू नका म्हणलं की मग लई चिरडीला जाते. तर मग म्हणते तर मला सांगणार आहे तू कोण.
राहते तर स्पष्ट बोलल्या ते, तुझी मला गरजच नाही. ह्यांनी किती पण मला बोलू द्या, मी ह्यांना सोडून जाणार नाही कुठं सुद्धा. एक ना एक दिवस ह्यांचा राग शांत होईल. असं जर ह्यांनी करत राहिलं, वाईट वाटतंय असं करतात, असं बोलतात. असं त्यांना किती मला बोलायचं आहे तेवढं बोलू द्या, किती भांडायचं तेवढं भांडू द्या, माझ्या आईबापाला किती बोलायचं तेवढं बोलू द्या. नुसतं बघायचं आहे काय करते ते काय नाही. वेळेची वाट बघायची आता नुसती, कारण की वेळ आपली नाही, माझी काय कुणाचीच नाही वेळ. वेळ मात्र एवढं सांगते, आपल्या संग कोण कसं वागलं, आपल्या मागं मागं कोण बोललं, ही वेळ दाखवून देते की. फक्त आता गोड बोलणाऱ्यांपासून लांब राहायचं आहे. जे कोण आपल्याला गोड बोलून आपल्याला फसवते ती, आपल्या प्रपंचाचं वाटोळ करते ती, आपल्या नवऱ्याला आपल्या आपल्या लेकरं बोलून आपल्या नवऱ्याला लेकरं बोलून आपल्यातच भांडणं लावून जाते ती, असल्या माणसांपासून लांबच राहायचं. ही मात्र आता वेळेनं शिकवलं. कारण की एखाद्यापाशी जर आपण दुःख आपलं जर मांडलं किंवा आपलं दुःख सांगितलं, म्हणते ती की एखाद्याला जर आपलं दुःख सांगितलं तर आपलं मन हलकं होतं. म्हणून जे आपलं माणूस आहे त्याला सांगावं, जरा आपलं मन पण हलकं करावं. हलकं नाही, उलटं दगड ठेवून जाते ती आपल्या काळजावरती. त्या दगडाच्या वजनानं आपण उठून ये असं करून जाते. किती खरंच किती अवघड आहे का ना. खरं काय आणि खोटं काय आणि ह्या दुनियात आपलं कोण आहे हेच माहीत नाही. विश्वासानं सगळं सांगून बसतो खरं, आणि त्यातच आपण फसतो. दगेबाज निघले ती, पावला पावलावर धोकं देते ती माणसं. त्यामुळं जपून चालणं किंवा कुणावर न विश्वास ठेवणं हे मात्र गरजेचं आहे. आपलं काम भलं, आपली लेकरं भली, आपलं घर भलं. कोणापाशी आपलं दुःख मांडायचं पण नाही आणि कोणाला आपलं दुःख सांगायचं पण नाही.